नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मार्केटमध्ये सर्वात जास्त चालणारी जी गाडी आहे पॅसेंजरसाठी प्लस टुरिस्टसाठी, तर ती आहे मारुती सुझुकी कंपनीची मारुती इको. तर खास तुमच्यासाठी आज व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तुमच्यासाठी मारुती सुझुकीची Eeco 5 seater AC model घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, तर पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ सेंड करा ज्याला कोणाला इको घ्यायची आहे. तर पूर्ण व्हिडिओच्या शेवट माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, माझ्या शोरूमचा ॲड्रेस दिलेला आहे, तर एक वेळ तुम्ही अवश्य भेटा. तर सुरुवात करूया व्हिडिओला. तर गाडीचा जो नंबर आहे MH 17 CM 5588 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2021 एंडिंगचं आहे. गाडी 5 seater AC plus petrol plus CNGमध्ये, company fitted CNG आहे. पाहू शकताय, एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा वापर एकदम कमी झालेला आहे. गाडी फर्स्ट ओनर असल्यामुळं गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते किलोमीटर 35,000 झालेले आहे. गाडीला जे टायर आहे, सर्व टायर आहे कंपनीचेच आहे, अजून एकही टायर त्याच्यामध्ये चेंज केलेला नाही आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये आहे. गाडीचा जो बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. कंपनी फिटेड CNGचा जो लोगो दिलेला आहे तो पण तुम्हाला दाखवतो. त्यावरची जी तारीख आहे तर 3/2021 मॅन्युफॅक्चरिंग आहे. कंपनी फिटेड CNG असल्यामुळं घेणाऱ्याला काही प्रॉब्लेम नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. एकदम असा नॉर्मल असा स्क्रॅच लागलेला आहे गाडीला, तो पूर्णपणे ओरिजिनल ठेवलेला आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडी पूर्ण top to bottom seal to seal आहे, कुठेही गाडीचं ॲक्सिडेंट वगैरे झालेला नाही आहे, कुठेही पलटी वगैरे झालेली नाही गाडी. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये गाडीला AC पाहू शकताय, AC दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी कंपनी फिटे, कंपनी मॅन्युअल आहे, ॲटोमॅटिक वगैरे नाही आहे. म्युझिक सिस्टम पण दिलेलं आहे गाडीला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला सेफ्टीला दो एअरबॅग दिलेली आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले ते 35,000 किलोमीटर झाले. कंपनी फिटेड CNG पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे ॲप्रॉन वगैरे ते पण तुम्हाला दाखवतो. एकदम असं original to original, seal to seal असे ॲप्रॉन आहे, म्हणजे ॲप्रॉनलाही कुठे धक्का वगैरे लागलेला नाही, पाहू शकताय तुम्ही. कारण की गाडीत जे मेन महत्त्वाचं असं ते म्हणजे ॲप्रॉन असतात. गाडी कुठेही सडलेली वगैरे नाही आहे. गाडीची सीट कवर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, कंपनी फिटेड सीट कवर आहे.
बदलण्याची सध्या तरी आवश्यकता नाही. बॅक साईड पण सीट कवर तुम्ही पाहू शकताय, कुठेही फाटलेले वगैरे नाही. गाडीचा जो रूफ आहे तो पण पाहू शकताय, कुठेही टचअप झालेला नाही. गाडीचं जे दरवाजे आहे ते पण तुम्ही पाहू शकता, पूर्ण असं सील टू सील असं दरवाजा, कोणताही गाडीचा सील चेंज नाही आहे, कोणताही पीस चेंज नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला जे वर पाहू शकताय टॉपला ब्रॅकेट दिलेलं आहे, टुरिस्टसाठी ब्रॅकेट दिलेलं आहे. पुढे आपलं सामान घेऊन जाऊ शकता तुम्ही. गाडीचे जे टायर आहे ती टायरची कंडिशन पण तुम्हाला दाखवतो, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहे. 35,000 किलोमीटर झालेले आहे, म्हणजे अजून लाईफ जी टायरची जी लाईफ आहे तर ती 15 ते 20,000 किलोमीटरपर्यंत आहे. गाडीला जो कंपनी फिटेड CNG दिलेला आहे तो पण तुम्हाला दाखवतो. 10 किलोची टाकी दिलेली आहे, 7.5 ते 8 किलोपर्यंत या टाकीची कॅपॅसिटी आहे. प्रत्येक सिटीनुसार जसा CNGला प्रेशर असेल, पंपावर प्रेशरच्या हिशोबाने तो CNG बसवला जातो गाडीमध्ये. गाडीला जे CNG kit आहे त्याला पर KGचं जे ॲव्हरेज दिलेलं आहे तर ते 27 ते 30पर्यंत दिलेलं आहे. ते फक्त कंपनी फिटेड गाडीलाच दिलेलं आहे, आउटफिटेडला तसं ॲव्हरेज मिळत नाही आणि जास्त करून कोणी आउटफिटेड गाडी घेत नाही, कारण की सरकार मान्य जे आहे तर ते कंपनी फिटेडच आहे. त्यामुळे शक्यतो ग्राहकांनी पण आउटफिटेड गाडी घेऊच नाही. कोणत्याही प्रकारची जिम्मेदारी RTO किंवा शोरूम घेत नाही. कंपनी फिटेड असलं तर काही टेन्शन नाही. बाय चान्स उद्या काही प्रॉब्लेम जरी आला तरी पूर्णपणे इन्शुरन्समध्ये कवर होतं, ॲक्सिडेंट जरी झाला तरी कवर होतं. तर मित्रांनो, 2021 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती ऑफर 5,75,000 रुपये. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करणार आहे, एकदम थोडं तुमचं मान सन्मानाचा विषय राहणार आहे. आणि गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती ऑल महाराष्ट्र या गाडीवर 5 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे कमीत कमी 60 ते 70 हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, एकदम लवकरात लवकर या संधीचा तुम्ही फायदा घ्या. लवकरात लवकर माझं डिस्क्रिप्शनमध्ये जा, माझा मोबाईल नंबर चेक करा, मला फोन करा. फोनवर जास्त माहिती दिली जाणार नाही, फक्त डायरेक्ट फायनल किमतीचीच माहिती दिली जाईल, त्याच्यापेक्षा जास्त विचारू नका. व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि जे लोनची फॅसिलिटी आपण ऑल महाराष्ट्र उपलब्ध करून देणार आहे ते एकदम कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. त्यामध्ये इक्विटास स्मॉल फायनान्स बँक हे लोन उपलब्ध ऑल महाराष्ट्र करून देणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.